नमस्कार मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून वंचित शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळाला आहे. अकोल्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती. शेवटी हायकोर्टाने या प्रकरणी निकाल देत राज्य सरकारला फटकारलंय. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या शेतकऱ्यांना तीन महिन्यात कर्जमाफी द्या असे आदेश दिलेले आहेत. दोन हजार सतरामध्ये एक सरकारी कार्यक्रमात कर्जमाफीचे प्रमाणपत्र दिली होती, पण शेतकऱ्यांना प्रत्यक्ष कर्जमाफी मिळालीच नव्हती. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात सातत्याने अनेक अडचणी येत होत्या. यात पोर्टलची समस्या, तांत्रिक अडचण अशा बाबी सांगत शासनाकडून कर्जमाफी डावलली जात होती. मात्र आता हायकोर्टाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले असून तीन महिन्यात कर्जमाफीचे आदेश दिले आहेत. बावीस डिसेंबर पर्यंत जर आदेशाची अंमलबजावणी झाली नाही तर या प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यावर कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाईचा इशारा कोर्टाने दिला आहे. अकोल्यात दोन हजार सतरामध्ये तत्कालीन पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्या उपस्थितीत कर्जमाफीच्या प्रमाणपत्राचं वाटप झालं होतं. प्रमाणपत्र मिळूनही कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांमध्ये सर्वाधिक शेतकरी हे तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक इथले होते. कर्जमाफी मिळत नसल्याने त्यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. आता हायकोर्टानं कर्जमाफी देण्याचे आदेश दिलेच आहे. राज्यात अतिवृष्टीने यंदा खूप मोठं नुकसान झालंय, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान राज्यात अतिवृष्टीने शेतकऱ्याचं यंदा खूप मोठं नुकसान झालं आहे. साठ लाख एकरपेक्षा अधिक शेतातील पिकं खराब झालेली आहेत. यावर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं आहे की राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याचा प्रयत्नात आहे. यासाठी केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे निकष पूर्ण करावे लागणार आहेत. खरीप पिकाच्या नुकसानीची मदत दिवाळी आधी शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याची ग्वाही कृषी मंत्र्यांनी दिली आहे. राज्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असून शेतकरी प्रचंड हवालदिल झाला आहे. राज्यातील जवळपास सर्वच भागातील पिकं वाया गेली आहेत. हा खरीप हंगामच वाया गेले असल्याने शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. त्याच्याकडे पाहण्यास महायुती सरकारला वेळ नाही. शेतकरी एवढ्या प्रचंड संकटात, सरकारने या संकटाचे गांभीर्य लक्षात घेऊन शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मध्ये तातडीची मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांनी केलेली आहे. धन्यवाद.